शहरातील प्रभाग क्रमांक बावीस येथे महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान या हेड अंतर्गत उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सहकार्याने प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून सोळा लाख एकोणसत्तर हजार तीस रुपये खर्चित रेवणसिद्धेश्वर नगर ते दोन नंबर झोपडपट्टी येथे रस्ते काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. दरम्यान या विकास कामाच्या शुभारंभ प्रसंगी बंड्या हिरेमठ स्वामी, श्रीमंत सुरवसे, राहुल हत्ती, हनुमंत जाधव, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड, मल्लू जाधव, अफजल पठाण, संतोष बांदेकर, समीर मुलानी, सतीश माने, सोनू पतंगे, विश्वनाथ सुरवसे, श्रीकांत गोळसर, नागेश बनसोडे, अमोल जमादार, पिंटू दबडे, सुनील कांबळे, संदीप बेदरकर, बिराजदार मामा, सिद्धाराम म्हेत्रे, भारत साळुंके, संभाजी सुरवसे, गौरी पाटील, जयश्री म्हेत्रे, सीताबाई खंदारे, अनिता पवार, द्रौपदी चव्हाण, मीना चव्हाण, सुरेखा म्हेत्रे, वैशाली रणदिवे, ललिता परदेशी, अनिता सुरवसे यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत धार्मिक विधिवत पूजनाने रस्ता काँक्रिटीकरणाचा शुभारंभ करण्यात आला.
की आपण भविष्यात महापौर व्हावं, भविष्यात आमदार व्हावं, तर तुमचे आशीर्वाद निश्चितपणे आमच्या पाठीशी राहणार, मार्गदर्शन राहणार आहे. परंतु या ठिकाणी मी आवर्जून नमूद करू इच्छितो, दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही नगरसेवक म्हणून काम केलं. आता दोन हजार बावीस पासून आज दोन हजार चोवीस सुरू आहे. सध्या आम्ही अजून नगरसेवक पदावर नाही आहोत, आम्ही माजी नगरसेवक आहोत. हे आपण सर्वांनी आधी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता बिराजदार मामांनी सांगितलं, पूर्वच्या प्रकारे सांगितलं की तुम्ही अजितदादांच्या संपर्कात राहिल्यानंतर निश्चितपणे भावी आमदार होणार आहात, भावी महापौर होणार आहात. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने आता येणारे जे महानगरपालिकेच्या निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी असेल, माझ्या सहकारी नगरसेवक नागेश गायकवाड असतील किंवा आमचा जो काही पॅनल असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, त्या पॅनलला आपण दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंत जशा पद्धतीने आम्हाला आशीर्वाद दिला तसाच आशीर्वाद यंदाच्याही येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपण सर्वांनी द्यावं अशी आशा व्यक्त करतो. आणि आता मल्लू.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.